आपल्या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. उद्या आहे महाशिवरात्र आणि उद्या आपल्याला कणकेच्या दिव्याचा एक खास प्रभावी उपाय करायचा आहे. तुमच्या आयुष्यामध्ये कितीही दुःख असू देत, संकट असू देत किंवा एखादी अडचण कामामध्ये सतत येत आहे, काम पूर्णत्वाला जात नाही आहे, एखादी इच्छा पूर्ण होत नाही आहे, तर तुम्ही या सगळ्यांसाठी हा उपाय करू शकता. तर हा जो उपाय आहे तो तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता. शक्य असेल तर साडेपाच ते साडेसात या प्रदोष काळामध्ये हा उपाय केला तर खूप जास्त तो प्रभावी ठरतो. पण अगदीच वेळ नाही आहे संध्याकाळी, तर तुम्ही दिवसभरामध्ये अगदी सकाळी पहाटे, दुपारी किंवा मग अगदी रात्री बारा वाजेच्या आत तुम्ही हा उपाय करू शकता. तर यासाठी बघा, आपल्याला मंदिरात जाताना घरून पाणी घेऊन जायचं आहे. मंदिरातलं पाणी वापरू नका, घरून पाणी घेऊन जा, थोडंसं कच्चं दूध घेऊन जायचं आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला गंगाजल असेल तर गंगाजल घेऊन जा, चंदन, धूप किंवा अगरबत्ती, फुलं घेऊन जायची आहेत, पांढरी फुलं घेऊन जायची आहेत आणि बेलाची पानं आपल्याला लागणार आहेत. तुम्हाला मंदिरामध्ये देखील बेलाची पानं मिळू शकतात. तर एवढं साहित्य आपल्याला लागणार आहे आणि ह्याचबरोबर आपल्याला सहा कणकेचे दिवे लागणार आहेत. कणकेचे दिवे बनवत असताना त्यामध्ये हळद आणि आपल्याला मीठ टाकायचं नाही आहे आणि हे दिवे बनवून घ्यायचे आहेत. कणकेच्या दिव्यांऐवजी तुम्ही मातीच्या पणत्या देखील सहा नेऊ शकता, पण एक मातीची पणती एक कणकेचा दिवा असं करू नका. तर सहाच्या सहा तुम्हाला एकतर मातीचे दिवे न्यायचेत किंवा मग कणकेचे दिवे न्यायचेत. शिवमंदिरामध्ये गेल्यानंतर तिथे तुम्हाला अशा प्र आता कणकेचे जे दिवे नेलेले आहेत सहा, तिथे आपल्याला हे प्रज्वलित करून घ्यायचे आहेत. यामध्ये तुम्ही तेल वापरू शकता किंवा मग तूप वापरू शकता, जोडवात टाकू शकता किंवा मग फुलवात टाकू शकता. तर असे सहा हे दिवे जे आहेत ते प्रज्वलित करायचे आहेत आणि त्यानंतर आता आपल्याला शिवपूजन करायचं आहे. शिवमंदिरामध्ये जी शिवपिंड आहे त्या शिवपिंडीवरती आपल्याला दुधाने अभिषेक करायचा आहे, पाण्याने अभिषेक करायचा आहे. आधी तुम्ही पाण्याने अभिषेक करून घ्यायचा आहे, नंतर दुधाने करायचा आहे, कच्च्या दुधाने, आणि त्यानंतर तुम्हाला पुन्हा पाण्याने अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असं तुम्हाला जप करायचा आहे आणि हे दिवे प्रज्वलित करून नंतर हे पूजन करायचं आहे. आता बघा, मोठ्या शिवमंदिरामध्ये तुम्हाला तिथे पूजन करायला देणार नाहीत कदाचित, मग तुम्ही काय करायचं, जे छोट्या छोट्या शिवपिंडी असतात तिथे तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल, कारण शेवटी भक्ती महत्त्वाची, कुठेही तुम्ही करा. छोट्या शिवपिंडी असतात तिथे तुम्ही हे पूजन करू शकता. पांढरी फुलं व्हायची आहेत, बेलाची पानं अकरा, एकवीस किंवा एकशे आठ पानं तुम्ही वाहू शकता. त्याचबरोबर धोत्र्याचं फळ किंवा फूल मिळालं तर अवश्य तुम्ही ते शिवपिंडीवरती अर्पण करा.
फळं जर तुम्ही नेले असतील घरून जाताना तर फळं तुम्ही तिथे ठेवू शकता. त्याचबरोबर आपल्याला खडी साखरेचा नैवेद्य न्यायचा आहे किंवा तुम्ही चुरम्याचा नैवेद्य करून नेऊ शकता. अगदीच वेळ नसेल तुम्हाला तर खडी साखर किंवा साखरेचा तुम्ही नैवेद्य तिथे दाखवायचा आहे. आणि अशा पद्धतीने हात जोडून तुम्हाला शंकराला तुमची काय इच्छा असेल ती सांगायची आहे आणि लवकरात लवकर माझी इच्छा पूर्ण व्हावी. त्याचबरोबर जर तुम्हाला काही अडचणी असतील, धनप्राप्ती होत नसेल तर ती तुम्ही इच्छा बोलून दाखवू शकता. संतानप्राप्ती होत नसेल तर ती पण इच्छा. त्यानंतर तिथे बसून तुम्हाला शिवलीलामृतातला अकरावा अध्याय वाचायचा आहे किंवा मग तुम्ही शिवस्तुती वाचू शकता किंवा फक्त तुम्ही जप करू शकता, ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय असा. पण तुम्हाला अशी सेवा करायची आहे तिथे बसून. अगदी तुम्हाला श्रद्धेने भक्तिभावाने ही सेवा करायची आहे. आणि त्यानंतर जेव्हा तुमची ही सेवा पूर्ण होईल त्यानंतर तुम्हाला घरी येत असताना जे आपण कणकेचे किंवा मातीचे पाच दिवे लावणार सॉरी सहा दिवे लावणार आहोत, त्यातला एक जो दिवा आहे तो तुम्हाला घरी घेऊन यायचा आहे. तुमची सेवा होईपर्यंत या दिव्यातलं जे तेल आहे ते संपून जाईल आणि जो दिवा विझेल तर तो तुम्ही घरी आणू शकता. दिव्यामध्ये तेल घालतानाच एका दिव्यामध्ये थोडंसं तुम्ही कमी तेल घातलं तरीही चालेल. आणि तो दिवा आपल्याला घरी आणायचा आहे आणि घरी आणल्यानंतर आपल्याला आपली जी चौकट आहे, मुख्य प्रवेशद्वार आहे, आपलं दार आहे, तर त्या दाराच्या डाव्या बाजूला आणि आपल्या उजव्या हाताला हा दिवा जो आहे तो आणल्यानंतर तिथे तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. थोडंसं तुम्ही तेल तिथे मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर ठेवू शकता आणि तेल किंवा तूप तुम्ही त्यामध्ये वापरू शकता आणि तुम्हाला तिथे आल्यानंतर हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. एखादं फूल दिव्याला व्हायचं आहे आणि तिथे हात जोडून शिवशंकरांना, माता लक्ष्मीला, त्याचबरोबर अन्नपूर्णा मातेला तुम्हाला प्रार्थना करायची आहे की माझ्या घरामध्ये नेहमी सकारात्मक ऊर्जा राहू द्या, लक्ष्मीने नेहमी माझ्या घरी वास करावा. अन्नपूर्णा मातेला पण तुम्हाला प्रार्थना करायची आहे की माझ्या घरामध्ये नेहमी सुख समृद्धी भरभराट येऊ देत, कशाची कमतरता येऊ नये. आणि शंकरांचं पण आपल्याला स्मरण करायचं आहे. आणि अशा पद्धतीने आपल्याला हा उपाय उद्या महाशिवरात्रीच्या दिवशी करायचा आहे. स्त्री पुरुष, अविवाहित महिला, विधवा महिला देखील हा उपाय करू शकतात. हा जो दिवा आहे घरी आणलेला आपण, जर कणकेचा दिवा असेल तर तुम्ही दुसऱ्या दिवशी तो पाण्यामध्ये विसर्जित करू शकता किंवा मग त्यामधली वात काढून तुम्ही तो गाईला खाऊ घालू शकता किंवा एखाद्या झाडाच्या मातीमध्ये तो पुरू शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला हा उपाय करायचा आहे. अत्यंत छान उपाय आहे. जरी तुमची कुठली इच्छा नसेल तरी देखील तुम्ही एक सेवा म्हणून हा उपाय करू शकता. दिवसभरात कधीही हा उपाय करू शकता किंवा मग प्रदोष काळामध्ये तुम्ही हा उपाय करू शकता. आणि एक सांगायचं राहिलं की जेव्हा आपण शिवमंदिरामध्ये असं शिवपिंडीचं पूजन करतो त्यानंतर तुम्हाला कापूर घेऊन कापराने शिवशंभू शंकरांची आरती म्हणायची आहे आणि त्यानंतर अशा पद्धतीने सर्व सेवा झाल्यानंतर एक दिवा घरी घेऊन यायचा आहे. तर अवश्य तुम्ही हा उपाय करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा.